पोलीस ठाणे बिडकीन हद्दीतील चितेगाव परिसरातील चितेगाव ते पांगरा रोडवर एक इसम हा पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या चोरट्या मार्गाने चिठ्ठ्यावर आकडे लावून त्याद्वारे पैसे घेऊन कल्याण मटका नावाचा जुगार खेळत आणि खेळवीत असल्याबाबत माहिती मिळाली होती. यावरून पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने छापा टाकून चार लाखांचा मुद्देमाल जप्त करून चौतीस जुगारांना ताब्यात घेतलंय.
पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे यांच्या पथकाला छापा मारण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यांनी या कारवाईच्या अनुषंगाने पांगरा रोडच्या कडेला थांबलेले असताना त्यांना जवळ आलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये काही व्यक्तींची संशयित हालचाल नजरेस पडली. यावरून या पथकाने सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकला असता तेथे काही नागरिक हे चिठ्ठ्यांवर आकडे लावून कल्याण मटका नावाचा जुगार खेळताना आढळून आले. पोलिसांनी केलेल्या या कारवाईत चौतीस जुगाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलंय. या कारवाईत चौऱ्याऐंशी हजार एकशे नव्वद रुपये रोख, सव्वीस हजार रुपयांचा मोबाईल आणि इतर जुगाराचे साहित्य असा एकूण चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपींविरोधात बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या विशेष पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे, पोलीस अंमलदार जावेद शेख, संदीप आव्हाळे, शरद पवार, विनोद जोनवाल, कल्याण खेडकर यांनी केली आहे.